करतायत. तुमच्यावर सुद्धा त्यांनी टीका केली आहे, भुजबळांनी कोणाला वरती येऊ दिलं नाही वगैरे, अशा स्वरूपाचा तो व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. त्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया?
असं की सकाळीच त्यांचे 2-3 वेळा फोन आले होते आणि मग नंतर मी त्यांच्याशी बोललो मोकळा झाल्यानंतर, तर त्यांनी सांगितलं काहीतरी गैरसमज झालेले आहे आणि मी त्या संदर्भामध्ये खुलासा करणार आहे. आणि मी सांगितलं सगळ्यांना की यावर कोणी आता कॉमेंट करायचे नाही,
म्हणजे याच्यावर आता पुढे
ते खुलासा करणार आहे.
साहेब, काल सोलापूरमध्ये सुभाष कांदे देखील असं म्हटले की Chhagan भुजबळांना पालकमंत्री करण्याला माझा विरोध आहे आणि जिल्ह्यामध्ये 7 राष्ट्रवादीचे आमदार असले तरी त्यांच्यासोबत एकही आमदार नाही, ते एकटेच आहेत, अशा पद्धतीची टीका केली.
मला या संदर्भात काही बोलायचं नाही, नो कॉमेंट्स.
काल जी बैठक झाली तर त्या बैठकीमुळे आपण महामार्गाची कामं सध्या पूर्ण ती थांबवावी,
नाही नाही, चुकीचं काहीतरी
अंडरपास.
महामार्गावरील अंडरपासची कामं आहे, आता ती लवकरात लवकर पूर्ण करावी, कारण पावसाळ्यामध्ये सुरू करतात आणि अंडरपासच्या आजूबाजूचे रस्ते असे प्रचंड खराब झालेले आहेत. तर आता परत तुम्ही याच्या पुढे काही नवीन काम काढाल तर कुंभमेळ्याच्या वेळेला ही अडचण पुन्हा उपस्थित होईल. त्यामुळे हा जर होणार असेल कुंभमेळ्याच्या अगोदर तुमची काही कामं पूर्ण, नवीन कामं, तर त्यांना हरकत घेण्याची कारण नाही. पण ते कुंभमेळ्याच्या नंतरपर्यंत परत चालू राहणार असतील तर ते आपण कुंभमेळ्याची एवढी काळजी घेत असताना हे रस्ते जे आहेत नीट आणि सहज येण्या जाण्यासारखे ठेवणं गरजेचं आहे. म्हणून मी त्यांना सांगितलेलं आहे की जी कामं कुंभमेळ्यापर्यंत पूर्ण होणारच नाहीत ती कामं हातात घेण्यात काही अर्थ नाही. आणि जी कामं होतील असं वाटतंय त्याचे सगळे कागदपत्र एजन्सी फिक्स करण्यापासून सगळे डिझाईन्स वगैरे ते ताबडतोब आता 1 महिन्यामध्ये तयार करा. आणि आता फेअर सीझन जो आहे, चांगला सीझन सुरू आहे कामाचा, पावसाळ्यानंतर ताबडतोब ते काम सुरू करून ती संपवा.
नवीन कामं घ्यायची जी आवश्यक.
नवीन कामं जर त्यांना वाटलं की 1-1.5 वर्षामध्ये 4 महिन्या अगोदर कुंभमेळा जे संपणार आहे अशी त्यांची गॅरंटी असेल तर काही हरकत नाही.
हो.
म्हणजे 4 महिन्या अगोदर तरी ते संपली पाहिजे, म्हणजे निदान 2 महिन्या अगोदर संपतील ती, नाहीतर मग परत आणखी कुंभमेळ्याच्या वेळेला वाहनांना ती अडचण नको.
कर्जमाफीच्या संदर्भात अजितदादा म्हटले की योग्य वेळी आम्ही नक्की कर्जमाफी करू, त्याच्या संदर्भातलं नियोजन सध्या सुरू आहे.